विमल भाभी, विमल भाभी, विमल भाभी वरा भाभी ना, भाभी ना ऊपर ले, विमल भाभी अंके वा.
भूत भरतरी.
एक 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 एक. हे तिन्ही बंधू, तिन्ही वहिन्या, सुरेश भाऊ आणि भाभी सगळेजण ह्या साईडला या इकडे. एक बार आनंद आणले, मौज करो यार, बजाओ. अरे महाराज ऊपर.
विठ्ठल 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 हरी ओ विठ्ठल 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 हरी ओ विठ्ठल.
मथुरा में आवेला हरि ओम विठ्ठल. विठ्ठल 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 अरे विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल हरि ओम विठ्ठल हरि ओम विठ्ठल नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. बोला महाकाल महाराज की.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
बस बस
नमो नमो.
बसा बसा बसा, सगळे खाली बसा. महाकाल काले दिगंबर निराले,
महाकाल काले दिगंबर निराले.
अरे दिग दिग ब्रह्मा नादी अनंता,
दिग दिग ब्रह्मा अनादि अनंता.
नमो सृष्टी रूपम नमो वृष्टी रूपम नमो जल स्वरूपम नमो पृथ्वी रूपम
नमो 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 नमो
नमो हरि नमो हरि
नमो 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 नमो.
संत साच श्रीनिवास आदि पुरख सदा तू ही तू ही तू ही तू ही तू ही. एकदा हात वर करा, एकदा हात वर करा.
श्री हरिदास.
बस बस, खाली घ्या, हाता खाली घ्या सगळे, शांत बसा. या या, अरे बापरे, बोर्डीकर साहेबाचं एकदा स्वागत करा सगळेजण. छान. व्यासपीठावरची मंडळी ना भाभी, आप बैठ जाओ नीचे एक पाच मिनिट. परिवारातले सगळेच खाली बसा. आता कोणी उभा ना करावं, एक पाच दहा मिनिट बसा सगळे. चल बसा. बघा एक मिनिट, कोणीच उठू नका. आता प्रतीक महाराजजी जोशी या ग्रंथाची पूजा करतील, सांगता होईल. सुरेश भाऊ तुमच्याशी संवाद साधतील, त्याच्यानंतर महाआरती होईल, त्याच्यानंतर मग महाप्रसाद होईल. पाया पडतो सगळ्यांना, एकाने बी उपाशी जायचं नाही. हा, सगळ्यांनी जेवण करून जायचं बरं का. का लक्ष द्या. भाभी आणि भाऊ दोघ जण ग्रंथपूजन करतील, त्यांच्या परिवारातलं जे काही नियोजन असेल त्या पद्धतीने होईल. आणि पुढच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यंकटेश मंत्रीजी तुमच्या ताब्यात आहे आता सगळं. ए व्यंकू, हा व्यंकू बनसोडे भाऊ आहेत इकडे इकडे बघा. मंडपवाले जे आहेत ते बनसोडे भाऊ आहेत, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा मोकळ्या. अत्यंत गोड आयोजन, स्वच्छ व्यवस्था. चैतन्य साऊंड नावाचा साऊंड आहे आमच्या सोमनाथ भाऊचा, आणि अंकुशनं सात दिवस मला सांभाळलंय, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळेजण. आता एक सगळ्यात महत्वाच्या टाळ्या माझे बसलेले जे कलाकार बांधव आहेत, आम्ही एका माईचे लेकर आहोत सगळेजण, एकदा मोकळ्या मनाने टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. फोटो शूटिंगवाले त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. मंडप झाडणारा त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आजचा स्वयंपाक ज्यांनी केलाय त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. जेवायला वाढणार आहेत त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, आणि जेवणार आहेत एकदा त्यांच्यासाठी टाळ्या.
हस्ते पुष्पाक्षतां गृहीत्वा ध्यानं कुर्यात्. या कुन्देन्द्रुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. ग्रंथस्थ महासरस्वत्यै नमो नमः.
रमेश भाऊ.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. ग्रंथस्थ सरस्वत्यै नमो नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हरिद्रास्वर्णवर्णाभः सर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यतां. ग्रंथस्थ सरस्वत्यै नमो नमः. नमस्कारं करोमि.